Wardha जिल्ह्यात सलग पडलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने तातडीच्या मदतीची मागणी प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Wardha विधानसभा अध्यक्षा Sonali Shete यांच्या नेतृत्वात दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांच्या अन्नदाता म्हणून असलेल्या भूमिकेला न्याय मिळावा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. पावसामुळे धान, कापूस, सोयाबीन, तूर, भाजीपाला यासारख्या उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेकांचे घरे, कोठे, पसंच मोटारी वाहून गेले आहेत. मात्र अद्यापही प्रशासनाकडून पंचनाम्याची कारवाई मंदगतीने सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. निवेदनात पुढील महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ व पारदर्शक पंचनामे करावेत. पीक विमा कंपन्यांवर दबाव टाकून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी. बीज बिल व कर्जमाफी देऊन वसुली स्थगित करण्यात यावी. बियाणे, खत व औषधे मोफत किंवा अनुदानावर द्यावीत. ज्यांचे घर व गोठे वाहून गेले त्यांना विशेष आर्थिक मदत द्यावी. शैक्षणिक फीमध्ये सवलत आणि शिष्यवृत्ती योजना राबवाव्यात. नाल्या व ओढ्यांची साफसफाई करून भविष्यातील नुकसान टाळावे. शेतकऱ्यांच्या तक्रारीसाठी विशेष पथक स्थापन करावे. महिलांच्या नेतृत्व असलेल्या या निवेदन प्रक्रियेत विभा दाते, मंगला भंडारी, सुषमा कहाते, अनिशा मान, शोभा सातपुते, पौर्णिमा टेकाडे, शिखा यादव, कल्पना युके यासारख्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.